नमस्कार, vaishalis recipe marathीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत High Protein salad. अगदी सोपा आहे, तेवढाच रुचकर आहे आणि हेल्दी तर विचारूच नका. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा, तसेच vaishalis recipe marathीला subscribe करा. तर असा हा साधा सोपा आणि तेवढाच रुचकर healthy salad तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे मोड आलेले हरभरे. रात्रभर पाण्यामध्ये हे हरभरे भिजत घातले, छान फुलल्यानंतर त्यातील पूर्ण पाणी काढून टाकलं आणि दिवसभर हे झाकून ठेवले. आणि तुम्ही बघू शकता मस्त मोड आपल्या या हरभऱ्यांना आलेली आहे. हरभरे अतिशय हेल्दी असतात, कच्चे खाणं तर खूप फायदेशीर आहे, परंतु आपण ते कच्चे खाऊ शकत नाही, म्हणून आज आपण त्याचा salad बनवतो. तर हे मोड आलेले हरभरे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊ आपण बारीक कापून घेतलेला कांदा, आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचा. एक मोठा कांदा मी इथे बारीक कापून घेतलेला होता, त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त कांदा आपण या हरभऱ्यांमध्ये घालून घेतला. त्यानंतर घेतलेला आहे मी इथे लसूण, 3 लसूण पाकळ्या अशा बारीक बारीक कापून घ्यायच्या आणि त्या घालून घ्यायच्या. लसूणसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नाही घातला तरीही चालेल, परंतु हिवाळ्यामध्ये लसूण खाणे अतिशय फायदेशीर आहे. तसंच हार्टसाठी सुद्धा कच्चा लसूण फायद्याचा आहे, त्यामुळे अवश्य घाला. लसूण घालून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल तिखट, एक हिरवी मिरची घालून आपल्याला यामध्ये एक पाव चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे, एक अर्धा चमचा धनेपूड, एक पाव चमचा भरून जिरेपूड. त्यानंतर मी घेतलेली आहे इथे मिरेपूड, 3 मिरे असे बारीक कुटून घेतले, ते घालून घेतले. मिरेपूडसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. इथे सगळे मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. यावेळेसच आपण इथे काकडीचे तुकडे, गाजराचे तुकडे आणि बीट असेल तर ते सुद्धा घालू शकता, परंतु मी मात्र इथे कांदे टोमॅटो वापरूनच आजचा salad तयार करत आहे. मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर सर्वात शेवटी घालून घ्यायची आपल्याला इथे भरपूर सारी कोथिंबीर. अशी कोथिंबीर घातली ना की आपला हा salad अप्रतिम लागतो. हा salad असाच चांगला नाही लागणार, याला आता आपण चटपटीत बनवूया. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे इथे अर्धा लिंबू आणि त्या अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता लिंबाचा रस तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता, परंतु माझ्या आवडीप्रमाणे अर्ध्या लिंबाचा रस अगदी परफेक्ट आहे. आता हे सगळं एकदा परत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे कच्चं शेंगदाण्याचं तेल. त्यामुळे तर आपला हा salad अतिशय टेस्टी लागतो. हा salad तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा.
तेल घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सध्या हिवाळा असल्यामुळे पातीचा कांदा भरपूर प्रमाणात मिळतो, तर यावेळी आपण पातीचा कांदा वापरू शकता. तसेच मेथीची भाजीसुद्धा यामध्ये घालता येईल. छान सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले आणि तेल एकसारखं सगळ्या चण्याला कांद्याला लागायला हवं. तर इथे हा भिजलेल्या म्हणजेच मोड आलेल्या हरभऱ्याचा सलाद तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच एक कमेंट करून vaishalis recipe मराठीला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.